रसिक हो, आपलं हे जग छोटस, आभाळाच्या सावलीत आभाळातल्या देवासमोर इवलस, पण आपल्या कल्पनेतलं जग ते मात्र अफाट, प्रचंड, जिथे पावलो पावली आहे आनंद, गांभीर्य, भीषणता, थरार आणि उत्स्फूर्त धाडस. चला तर माझ्या बरोबर या छोट्या जगातून कल्पनेच्या मोठ्या जगात.
नमस्कार, मी तुमचा लाडका देवा म्हणजेच देवदत्त नागे. महेश सरांबरोबर मी काम करणार आहे हे मला दहा वर्षापूर्वी जेव्हा कळलं तेव्हाच मी खूप एक्सायटेड होतो. अजून सुद्धा ती एक्साइटमेंट आहे आणि तीच एक्साइटमेंट कदाचित मला ह्या पुढच्या प्रोजेक्टपर्यंत घेऊन आलेली आहे. आणि धूमधडाका तो तर पारायणं केलेली आहेत, सगळे डायलॉग्स सुद्धा ते पाठ आहेत. त्याच्यानंतर ते रात्रीचा जो काही सीन त्यांचा जो आहे, जे लक्ष्मीकांत सर त्यांना सांगत असतात वगैरे, तो खतरनाकच आहे. सगळेच मूवी त्याचे जबरदस्त, पण धूमधडाका number one. Mahesh sir, wish you many many happy returns, happy birthday.
नमस्कार, मी नकुल घाणेकर. लहानपणापासून जे उत्तम उत्तम मराठी सिनेमे मी पाहिले आहेत ते मोस्टली सगळे mahesh kothare सरांचेच आहेत आणि त्यातला माझा फेवरेट, पर्सनल फेवरेट किंवा ज्यांनी माझ्यावर खूप इम्पॅक्ट केला असा सिनेमा म्हणजे थरथराट.
घाबरू नका, मला सोडून द्या. हे सोडे, सोड.
सोडून देऊ तुम्हाला माझा फोटो माझ्या हातात आल्याशिवाय? आई, आई, आई. नाही सोडणार नाही आणि मारणारही नाही. काय
पण नक्की काय करणार ते सांगून टाका ना.
महेश सर इतके फॅन्टॅस्टिक डिरेक्टर आहेत हे आपण सगळे जाणतोच. त्यामुळे प्रत्येक सीन इतक्या बखुबीने ते रंगवायचे आणि त्यांचे सगळेच सिनेमे इतके काय म्हणतो ग्रिपिंग होते. पण मला एक आठवतोय की झपाटलेला मधला जो तात्या विंचूचा जो सीन आहे, ज्याच्यात प्रभावळकरां ते जीव ओतत असतात त्या बाहुल्यामध्ये, जस्ट जाण्याच्या आधी त्यांचा मृत्यू होत असतो. हा सीन जो आहे तो ज्या पद्धतीने डिलिव्हर झालाय, ज्या पद्धतीने त्याचं म्युझिक किंवा त्याचं जे काय चित्रीकरण आहे ते इतकं फॅन्टॅस्टिक झालंय. लहानपणी जेव्हा मी तो पाहिला होता तेव्हाच माझ्या मनावर तो एका वेगळ्या पद्धतीने बिंबला होता आणि भावल्यांना बघून तेव्हापासून माझ्यात एक भीती बसली होती.
भगभुगे भगनी भागोदरी भग महासे योनी ओम फट स्वाहा. हेम क्लीम ह्रीम ओम क्लीम क्लीम ओम फट स्वाहा.
Many many happy returns of the day.
नमस्कार, मी प्राप्ती रेडकर. एक प्रसंग आहे जो माझ्यासाठी खूप खूप स्पेशल आहे आणि असणार आहे आणि मी कधीच विसरणार नाही. तो म्हणजे अ, जेव्हा माझा फर्स्ट सीन शूट होत होता ह्या सिरियलसाठी, सावळ्याची जणू सावली, तर त्या सीनचा first shoot, first scene direct केलाय महेश सरांनी.
Shri Gurudev Datta. Roll cameras. Rolling. Action. नीट करायला सांगतो. Got it. Okay, congratulations.
तर ॲक्च्युली मी मी एवढी मोठी नाही की मी तुम्हाला काही बोलू शकते, बट तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. तुम्ही खूप डाऊन टू अर्थ आहात. तुम्ही खूप स्वीट, जेन्युइन, खूप काइंड, हंबल आहात आणि अ, अ, तुम्ही कायम असेच होतात आणि असेच राहाल. I know, and we all love you. We all we all pray for you and thank you so much for each and everything sir. Thank you.
Dadu, wish you a very, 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 very happy birthday. I love you. We all love you.
सरांना त्यांच्या लाईफमध्ये घडलेले वेगवेगळे किस्से सांगायला आवडतात.
सरांना जनरली ओल्ड सॉंग्स ऐकायला खूप आवडतात. त्यापैकी राजा और रंकमधलं त्यांच्यावर त्यांनीच केलेला मूवी बाल कलाकार म्हणून मेरी माचं गाणं तर त्यांना खूप आवडतं.
टेक्नोसावी आहेत, त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात. म्हणजे टेक्निकल गोष्टी ज्या पण असतात त्या लगेच म्हणजे नवीन आत्मसात करायला त्यांना खूप आवडतं.
सरांना असं नवीन नवीन पर्यटन स्थळं फिरायला खूप आवडतात. असं नवीन नवीन ॲडव्हेंचर म्हणजे जिथे वाईल्ड लाईफ सेंचुरी किंवा इंटरनॅशनल टूर्स म्हणजे नवीन नवीन ठिकाणं, अशा ठिकाणी जायला सरांना खूप आवडतं.
सरांना नवीन नवीन चित्रपट पाहायला फार आवडतं आणि त्यापेक्षाही जास्त त्यांना बनवायला जास्त आवडतं आणि नवीन नवीन प्रयोग आणि कन्सेप्ट त्यात आणायला जास्त आवडतं.
सरांना नवीन नवीन फूड खायला खूप आवडतात आणि सर मिसळपाव जास्त करून खातात.
महेश सर, तुम्हाला कोठारे व्हिजन परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.